Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आमचा चहा वगैरे झाला आहे सगळ्यांचा आणि आता आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज आम्हाला बनवायचं आहे कोबीची भाजी, रशीची कोबीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. दीदी पीठ मळत आहे त्यांच्या दोघांसाठी हे, आणि दीदी भाकर नाही खात, मग ते चपाती खातात. माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. मस्त कोबीची भाजी बनवली आहे आणि बाजरीच्या भाकरी. आणि आता मी फ्रीजवरती, कारण फ्रीज जरा खराब झालं आहे सारखं, ते तुपाच्या वाट्या वगैरे सगळं मस्त आवरून घेते. आता जरा पुसून वगैरे घेते आणि फर्निचर पण पुसायचं आहे आता, बरेच दिवस झाले पुसलं नाही, तर हे ट्रॉल्यांचं पुसून घेते सगळं. आज थोडी साफसफाई. स्प्रे बनवला आहे, त्याच्यात जे भांडे घासायचं लिक्विड येते आणि थोडंसं फरशी पुसायचं लायझॉल आणि कॉलिन टाकलं आहे थोडंसं, त्यांनी चिकट डाग लगेच निघून जाते. म्हणजे आम्ही एकदा ट्राय केलं होतं, आम्ही किचन धुत होतो आणि हे जे फरशी वगैरे आहे ना ते लई घासावं लागायचं. मग आम्ही काय केलं, ते एक स्प्रे बनवून पाहिला, हे असं लिक्विड वगैरे हे सगळं टाकून स्प्रे बनवला आणि असं मारून त्याच्यावर पुसून पाहिलं, तर ते चिकट डाग लगेच निघून जाते. नाही तर आम्हाला इतकं घासावं लागायचं, हे जे टाईल्स वगैरे ना सगळ्या, ते आम्हाला लई घासावं लागायचे. मग आम्ही असं काहीतरी जुगाड केला. फ्रीज पण बघा तुम्ही, हे पहा हे किती तुपकट तेलकट झालेलं आहे. इथं मी पुसलं, हे बघा कसं दिसतंय. आता हे पण सगळं खराब झालेलं आहे, यांनी पुसून दाखवते मग बघा कसं दिसतं. झालंय माझं सगळं फ्रीज आवरून. चला आता फर्निचर पुसून घेते सगळं. हे जे ट्रॉल्यांचं आहे ते पुसते.
एवढं सगळं पुसल्यानंतर मला जास्त साफसफाईचा मूड झाला आहे, तर मी या बरण्या पण पुसून घेते आता. लय आग झाली, लय आग झाली, इथं लागलेलं आहे मला, त्याच्यात मीठ गेलं वाटतं बरणी काढताना, लय आग होती. हे डबे जर असे अधूनमधून थोडेसे पुसले ना ह्या लिक्विडनी तर दिवाळीच्या वेळेस जास्त घासावं नाही लागत. तर लई ताण होतो, असे तेलकट होऊन गेलेले असतात, लई घासावं लागतं ते. चला आवरलं आहे सगळं माझं किचन वगैरे सगळं आवरून झालं आहे आणि कपडे धुवायला जाते आता. आज फुल साफसफाई मोड आणि खाली किचनची साफसफाई केली, आता मी बेडरूमची करते. बेडरूमचं फर्निचर पुसून घेते आता.
शार्क हाऊस ठीक है, यहाँ पे
काही झालं दवाखान्यात जायचं, आता पिंपल झाले त्याचा काळा डाग पडलाय, त्याच्यात दवाखान्यात जाण्यासारखं काय.
त्या दवाखान्यात जायचं बसा निघायचं. ते 4 दिवसापासून पाय दुखत आहे, गपचूप बसली.
कोणा जायला लावलं होतं? जरा फिसलता है नीचे. गाइस, मुझे ये डायलॉग बोलने के लिए एक्साइटमेंट हो रही है.
हा? इथं 20 किलोमीटर जायला 3 दिवस पाय दुखू राहिले, तिकडे 300 किलोमीटर जायला काय होईल?
पायी दिंडी करावं चांगलं राहतं.
करा मग.
मग
पाय पण दुखत.
गंधारा गेला का पाय पाहिजे का नाही पाहिजे पायी दिंडी?
गेलं पाहिजे.
मग
फक्त घरी आल्यावर म्हणलं नाही पाहिजे माझी पाहिजे.
घरी आल्यावर फक्त पाय नाही दाबायला लावले पाहिजे.
घरच्यांना केवढं.
आल्या आल्या तर माझ्यावर उखडली.
पहिले तो पैसे तोंडाला स्वतः
पहिलं ती आली, मी म्हणलं आली मम्मी, आली मम्मी, पप्पा मी तिथं जरा आणि तुला बॅग नाही घेते आणि अंको माणसासोबत यायचं नाही आणि हे नाही, माझ्यावर उखडली.
नाही नाही, सकाळी उठला नाही मला पाया पडायला. आली मम्मी, आली मम्मी, चालला.
घेण्या देण्याचं माझ्यावरच
उतरून दिलं सगळं.
म्हणलं हे दिंडीचं काय आता.
म्हणलं पाय पडायला उठला नाही, म्हणलं चालला. आता म्हणलं आली मम्मी, आली मम्मी.
तुम्हाला गेले गेले आशीर्वाद भेटला मग.
आणि म्हणे देवाला जायला पाहिजे, गेलं तर तिथं थोडं शांतता, संयम हे शिकायला पाहिजे.
आणि मग वा, म्हणून तुला तो देवाला म्हणूनच हा देवाला जात नाही वाटतं. शांतता संयम ठेवा लागतो ना, त्याच्यामुळे तो देवालाच जात नाही.
माझ्यासाठी देव तूच आहे गाय.
देवा.
वॉटर पार्क काय जातो, देवाला नको म्हणतो.
मम्मी कसं
दोन्ही लेकरांमध्ये जीव सारखाच आहे, गळ्याच्या वरूनच सगळे सारखे राहतात.
मांजराचे दात, मांजराचे दात कधी पिल्लाला लागत आहे का?
आता काय वरून चालू ते सांगा ना.
अरे खरंच आहे, दोन्ही लेकरं सारखे.
अहो
पण एक जास्त प्रिय राहत.
फ्रीज वरून चालू आहे.
नाही नाही,
या बाय श्रुती.
माऊलीला बुडवरून.
नाही नाही, माऊलीला नाही का ते वॉटर ब्लॉग आहे ना तो, हा वॉटर पार्कचा ब्लॉग, त्याच्यामध्ये मी संतोष पाण्यात बुडवितो.
नाही. हम्म. हा. हा.
मम्मी म्हणी अरे ती कबर बुडू राहिली त्याला, तू होता ना तिथं म्हणी, तो सांगायचं ना त्यांना कमून बुडू राहिले, मोठा झाटा होता म्हणी तिथं.
हम्म. म्हणजे बुडवलं तुम्ही, बोलायचं तुम्हाला तर ते त्यांना बोलू राहिलं.
काही नाही नाही, काही चुकीचं केलं का मी? मग बोलायचं, तुला काही वळण नाही लावता येत का? काही चांगलं केलं का मी? पाय त्याच्याकडून शिक काही.
सुनीलकडून चूक झाली तर मम्मी काय म्हणते, तुझ्यापेक्षा लहान आहे तो, तू त्याला सांगायला पाहिजे. आणि त्यानं जर काही चांगलं केलं तर मला म्हणते त्याच्याकडून शिक काही, तुला काही शिक
तवा नाही देत क्रेडिट.
तेव्हा नाही म्हणत त्याच्याकडून शिकला असं.
म्हणजे दोन्हीकडून टोले तुम्हालाच.
आणि वरून म्हणती माझा दोन्ही लेकरांमध्ये सारखा जीव.
फ्रीज पुसायला ना यांना सांगितलं असं त्याला, म्हणशी मी नाही सांगत, तू सांग म्हणशी.
अवघड आहे हो आई. आणि मांजराचे दात पिल्लाला कोणी लागत.
पिलाला
कस काय होत?
कस काय होतं तिलाच कळत नाही.
मलाच कळत
तू आहे ना सुनीलचं ना वकीलपत्र घे.
ते, मलाच कळत माझ्याकडून आपोआप निघून जातो, होऊन जातो.
तू त्याला आहे ना असं जपून जपून ठेवायला पाहते, अरे सुमट्याला कोणी काही नाही म्हणायला पाहिजे, कोणी काही बोलायला नाही पाहिजे, मजाक नाही करायला पाहिजे त्याची.
तू आहे ना बोलायला, तुम्ही तिघं आहे ना बोलायला त्याला,
त्यामुळे तुला असं वाटतं त्याच्या विरुद्धच आहे सगळेजण.
तुम्ही तिघं एक साईड होते त्याला बोलते.
हा.
ते आम्हाला तिघांना पुरून उरत आहे.
आणि ते आमचं एकदम ऐकून घेते, लहान बाळ कसं ऐकत, आम्ही बोलल्यावर पण ते एकदम तसे
हा.
मला त्याची किव नाही द्या बोल.
ऐकून घेते.
क्यों?
किव येते पाय तुम्हाला, तुम्हाला वाटायला पाहिजे काही तिघायला.
तुम्ही इकडे या.
मला त्याची किव येते, तुम्ही तिघं एक साईड होते त्याला बोलत.
आणि आम्ही बोलल्यावर तुम्ही जसं आमचा सत्कारच करते.
भोळा भाबडा मी.
हा.
उलट आम्ही भोळे हो.
भोळा बाबडा, ती काय म्हणे ना, भोळी बाबडे लफडी सतरा तशी.
झोप झाली आता मस्त. आणि आता चहा टाकते मी आत्यांसाठी आणि दादांसाठी चहा टाकलाय.
आत्यान दादा इथं मूग निंदताय ना, त्याच्यातलं गवत काढताय, तर त्यांच्या दोघांसाठी टाकलाय आता, नंतर आमच्यासाठी टाकू. चला मला तूप बनवायचं आहे. ही जी मलाई आहे ना, म्हणजे आम्ही असं तूप नाही आणत विकत बाहेरून, आम्ही डायरेक्ट मलाई आणतो आणि मग तिचं तूप बनवतो. आता तूप संपलं आहे घरचं, तर आता तूप बनवते या मलाईचं. हे बघा अशी मलाई असती, मग तिचं वितळून वितळून ती चांगली उकळली की तिचं तूप तयार होतं. जसं घरी आपण कसं साय बाजूला काढतो तसंच आहे तिथं ते सगळे डेअरी प्रोडक्ट्स बनवताना, तर मग तूप म्हणजे मग ते आता साईड बाय साईड मलाई पण ठेवायला लागले. म्हणजे ज्यांना तूप नाही यायचं मग ते डायरेक्ट मलाई घेऊन घरी तूप बनवू शकतात, कारण काही काहींना नाही आवडत विकतचे तूप वगैरे, त्याच्यामुळं हा ऑप्शन बेस्ट आहे. तर आम्ही पण मलाईच आणतो. आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर संध्याकाळी आम्हाला बनवायचं आहे मसाले भात आणि कोबीच्या भाकरी. सकाळचा कोबी होता उरलेला, तर परत कोणी भाजी खात नाही भात असल्यावर, मग कोबीच्या भाकरी आणि मसाले भात सगळं मी कट करून ठेवलं आहे. आता बनवते मस्त मसाले भात. तिथे पीठ कालवत आहे तिखट भाकरींचं, याच्यात तांदळाचं पीठ,
डाळीचं पीठ, गव्हाचं, थोडंसं बाजरीचं
डाळीचं, गव्हाचं आणि कोबी आणि कोथिंबीर टाकली, थोडीसं मीठ मिरची वगैरे टाकून चांगलं मळून घ्यायचं. आज भातात काजू पण टाकायचे, आज भातात काजू पण टाका म्हणून काजू पण, आणि केवढे मोठे शेंगदाणे, त्यांना भातातले शेंगदाणे लय आवडतात. हे बघा दीदी भाकरी बनवते आता या.
रिपोर्ट घेते का रेकॉर्ड घेते?
कोणती बिर्याणी, कोणती बिर्याणी खायची?
रिक्रिएट रिक्रिएट. एकदा व्हेज बिर्याणी बनवा, त्याच्यात ते दम बिम देऊन बनवते ना तशी.
बरं थांबा, ऐ व्हेज बिर्याणी बन रे, त्याला दम देईल थोडा.
दम दे का त्याला.
अरे ते बिर्याणीला दम देत्या ना, ते असं काहीतरी वाफेवर ठेवी त्या, वरून झाकण ठेवी त्या,
व्हाईट राईस बाजूला
दम देऊन बनायचं म्हणजे
त्याला दम देणं म्हणत्या,
शिजवायचा.
हा का?
दम बिर्याणी त्याला म्हणत्या.
त्याला दम द्यायचं नाही, बिर्याणी बनवायची.
हे त्या कुकरला दम देऊ राहिली व्हेज बिर्याणी. वा,
जेवण झालंय आणि आता आम्ही सगळे बघतोय एक मराठी मूवी. जेवण झाल्यानंतर मराठी मूवी आम्हाला सगळ्यांना खूप आवडायला लागले हे आता, है ना.
चांगल्या चांगल्या मूवी शोधून लावतो ना मी त्याच्यावर.
आम्ही पण तुम्हाला सजेस्ट करतो असं पण सांगा ना.
आता तुम्हीच तर म्हणत होते लावायच्या आधी, काय राव खोटारडे लोक आहे.
नाही खरंच करते तुम्ही चांगले सजेस्ट, पण ते चांगले लावता, पण आम्ही करून पाहतो सजेस्ट, तुम्हाला आवडलं तर.
चांगलं बरं.
आत्यांचं काय चालू आहे?
मी ती वाघाटीची भाजी म्हणजे काय
हा का?
म्हणजे एकादशी सोडायला ती वाघाटीची भाजी खायची.
हा का? कशी राहते?
मग मी पाहू राहिले म्हणजे काय वाघाटे म्हणजे काय ते शोधू राहिले. आणि पिक्चर पाहायचा आता. आणि मी माझी माझी जागा धरून घेतली आहे.
प्रत्येक जण ज्याची त्याची जागा करून.
ज्याची त्याची जागा धरून घेतली.
हा, दादा गेले वाटतं कोणाकडे, बर्फीकडे गेले का?
बर्फी कर.
आणि दीदी येत आहे, त्यांचा फोन चालू आहे. फुलं असे उमलायला लागले, काही काही अजून कळ्याच आहे, त्या रात्रीतून उमलतील I think. पण हे असे एक दिसतंय उमललेलं. मागं कोणीतरी कमेंट केली होती की उमललेलं फुल दाखवा, आता एवढं वेळ नाही जागा राहू शकत, पण हे दिसलंय तेवढं दाखवते. आणि ह्या बाकीच्या कळ्या तर अशा आहे.